पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
त्या पद्धतीने काम करतील. आपण आपला आपला परिवार म्हणून काम करायचं आहे. बबनदादाने सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या लोकांची तुम्ही वेगळी मिटिंग घ्या, तुमचं पाल वेगळं मांडा. खासदार साहेब, आमचं आमचं पाल आम्ही वेगळं मांडणार. हे तुम्हाला हे कळलं पाहिजे कोण कुठल्या पालावरनं जात. आमच्या इथं समोर अशी परिस्थिती आहे की परिचारक सोडून कुठला जरी पक्ष आला तरी माणसं तीच आहे. उद्धव ठाकरे आले तरी तीच माणसं, पवार साहेब आले तरी तीच माणसं, बरोबर आहे का चुकीचं? बबनदादा आले तरी तीच माणसं, उद्या मायावती आली तरी तीच माणसं, MIMचा जरी ओवेसी आला तरी तीच माणसं. पण आमच्यातला एक सुद्धा माणूस इकडे इकडे झाला. माऊली पुढे गेला. माऊली माऊली बोकडं विकणार म्हणून आपण बोकडे आपल्या आपल्या पार्टीची मिटिंग आपण वेगळी लावू. बबनदादांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही सगळी माणसं बोलवा, तुम्हालाही कळू द्या तुमच्याकडे येणारी माणसं उद्याच्या निवडणुकीमध्ये कुठं असणार आहे. हे मी स्पष्ट बोललो, तुमच्या समोर बोललो परवा. आणि शेवटी कसं आहे की आपल्याला काय झाकून अंधारात नाही करायचं आणि आपला आपला बाप वर खंबीर आहे, काळजी करू नका. उद्या तुम्हाला आज घेऊन द्या, माझ्याबरोबर हे कुणी जरी नसले तरी मी तुमच्याबरोबर. त्यामुळे आपलं आपलं अस्तित्व आहे, आपला आपला पक्ष आहे. त्या सगळ्याच्या अगोदर आपण भाजपत गेलो, गेलो की नाही?
सगळ्याच्या अगोदर आपण गेलोय, नंतर सगळे आले. दुर्दैव आहे आपलं सरकार नाही बनलं, 2-2.5 वर्ष आपली 3 वर्ष वाया गेली. तरी सुद्धा तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण मार्गी लावू. आज बबनदादा आपल्या बरोबर आहे, संजय मामा आपल्या बरोबर आहे, सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. तेव्हा आपण सगळेजण मिळून काम करूया, एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपला आपला गट म्हणून आपण एक संघ राहूया. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे आपल्या या भागातले एक 5-6 लोक प्रमुखाची एक समिती नेमून त्याच्यामार्फत दर 2 महिन्यात 3 महिन्यात खासदार साहेबांनी रिव्ह्यू घ्यावा. त्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न असतील ते शक्यतो जेवढे लागतील तेवढे मार्गी लावायला आपण सगळे प्रयत्न करूया. एवढंच विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.